मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांस शब्दसृष्टी समूहातर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मंडळी, काहींची संक्रांत अशी असते जी गरिबीतून वर आलेली असते. अहो, गुळपोळी तर दूरचीच, पण काहींना साधी गुळाची चवसुद्धा माहिती नसते. आकाशातील पतंगांप्रमाणे त्यांना सुद्धा उंच उडायचं असतं आणि हीच आकांक्षा घेऊन काहींची मेहनत सुरू असते. त्यांच्या या मेहनतीच्या तिळामध्ये यशाचा गूळ मिसळतो आणि त्यांची गरिबीची संक्रांत टळून ते यशस्वी होतात. अशीच एक कहाणी या संक्रांत कवितेद्वारे आपण ऐकणार आहोत, ती जाणून घेणार आहोत. नवीन वर्ष सुरू झालं, गरिबीची संक्रांत मात्र जुनीच होती. नवीन वर्ष सुरू झालं, गरिबीची संक्रांत मात्र जुनीच होती. गुळपोळी दूरची गोष्ट, त्याला गुळाचीच चव माहिती नव्हती. आकाशातील पतंग पाहून त्याला मुक्त उडावेसे वाटे. आकाशातील पतंग पाहून मुक्त त्याला उडावेसे वाटे, पण परिस्थितीच्या बेड्यांनी जखडून त्याला ठेवले होते. आकाशातील पतंग पाहून मुक्त त्याला उडावेसे वाटे, पण परिस्थितीच्या बेड्यांनी जखडून त्याला ठेवले होते. रात्रीचा दिवस करून मेहनत त्याने घेतली. रात्रीचा दिवस करूनही मेहनत त्याने घेतली. परिस्थितीचा विचार सोडूनही मनी आकांक्षा त्याच्या दाटली. त्याच्या मेहनतीच्या तिळामध्ये यशाचा गूळ त्यात मिसळला. त्याच्या मेहनतीच्या तिळामध्ये यशाचा गूळ त्यात मिसळला. आकाशातील उंच पतंगाप्रमाणे तो सुद्धा गगनभरारी घेऊ लागला. त्याच्या मेहनतीच्या तिळामध्ये यशाचा गूळ त्यात मिसळला. आकाशातील उंच पतंगांप्रमाणे तो सुद्धा गगनभरारी घेऊ लागला. वर्षानुवर्षे सरत गेले, आलेली संक्रांत टळली होती. वर्षानुवर्ष सरत गेले, आलेली संक्रांत टळली होती. मेहनत आणि यशाच्या तीळगुळाची चवच आता न्यारी होती. मेहनत आणि यशाच्या तीळगुळाची चवच आता न्यारी होती, चवच आता न्यारी होती.
धन्यवाद. मित्रांनो, ही कविता, हे सादरीकरण आपणास आवडलं असेल तर आपण नक्की या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच इतरही वेगवेगळ्या मराठी साहित्याचा आपणास आनंद घेता येईल, आस्वाद घेता येईल ही विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.